ते आज मी बनवणार आहे आंबट चुका. चला तर आता सुरू करूया. हरभरा डाळ आहे थोडीशी, तूर डाळ आहे थोडीशी, याला दोन तास आता भिजवून घेणार आहे. दोन तास आता भिजवून घेतलेला आहे. आता मी याला शिजवून घेणार आहे. थोडंसं नमक टाकून याला एक शिट्टी मारून घ्यायचं आहे. भाजी धुवून घ्यायची आहे आणि ह्याला चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. डाळ आता शिजलेली आहे, त्यामध्ये आता ही भाजी टाकायची आहे. एक चमच शेंगदाणे आहे ते टाकायचे आहे. आणखीन ह्याला पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आहे भाजी छान शिजलेली आहे. आता याला फोडणी टाकून घेऊया. कढईत तेल टाकून घेऊया. अर्धा चमच जिरा, त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता, नंतर टमाटर टाकून घ्यायचा आहे. हे मिरचीचा ठेचा आहे, हिरव्या मिरचीमध्ये लसूण टाकून मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आंबट चुका छान लागतो तिखट असल्यामुळे. अर्धा चमच हळद, हिंग टाकायचं आहे. त्यामध्ये आता हे भाजी टाकून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. याला उकळी येईपर्यंत आता शिजवून घ्यायचं आहे. उकळी आलेली आहे. आता भाजी आपली तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे अशी थोडीशी.
यावरती असे तूप टाकून अशा प्रकारे भाजी एक वेळेस तुम्ही बनवून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.